नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आज कांदा बाजाराविषयी एक छोटीशी बातमी. काही दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये कांदा बाजाराचं भविष्य कसं राहणार व शेतकऱ्यांना याचा कसा फायदा मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. शनिवारी लोकसभा निवडणुकीची तारीख लागू झाली आहे व यानंतर निवडणुकीच्या काळात कांदा बाजारभावामध्ये काय बदल होणार याची चर्चा सुरू आहे. म्हणजेच कांद्यावर निर्यात बंदी ही एकतीस मार्चपर्यंत आहे. सरकारने बंदीची मुदत वाढवली नाही, म्हणजेच आता एकतीस मार्च नंतर निर्यात खुली होणार हे स्पष्ट होत आहे. जर आपण यंदाचे कांदा उत्पादन आणि मागणी व निर्यातीचे समीकरण पाहिले तर भाव सुधारतील असे स्पष्ट होत आहे. कांदा उत्पादक शेतकरी आता निर्यात बंदी कधी उठणार आणि भाव कधी सुधारणार याची वाट बघत आहे. भाव वाढले तर शेतकऱ्यांचे अर्थकारण सुधारणार व शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला तर शेतकरी आनंदी होतील. निर्यात बंदी उठल्यानंतर कांद्याचे भाव कमीत कमी पन्नास रुपये किलो राहील असं मत जाणकार व्यक्त करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एक कांदा बाजाराविषयी एक छोटीशी माहिती. अशाच प्रकारचे बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.